आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की लक्ष्मी आणि त्यासोबत रेणुका या अशा समोरासमोर असतात, पण त्याच वेळेला सिद्धू हा रेणुकाचा अपमान करतो, तिच्याकडनं पैसेही घ्यायला तो तयार नसतो आणि सोबतच तो तिच्याशी नीट बोलतही नाही. त्यामुळे आता रेणुकाच्या डोळ्यामध्ये ना पाणी आलेलं असतं. रेणुकाच्या डोळ्यात जसं पाणी येतं तसं मात्र आता लक्ष्मीला सुद्धा वाईट वाटतं. रेणुका म्हणत असते की चालेल चला मी येते, तुम्ही सुखाचा संसार करा, तसंही आता सगळं काही चांगलं चाललंय, मलाही बरं वाटतंय तुमच्या दोघांचंही हा सगळा संसार बघून, असं बोलून ती निघून जाते. तर दुसरीकडे आता लक्ष्मीही जायला निघालेली असते. तर लक्ष्मीही आता त्या दोघांना निरोप घेत असते. पण लक्ष्मी जाताना सिद्धू एकदम हसतच तिला निरोप देत असतो, जसं की त्याने त्याच्या आईला हसत निरोप दिलेला नसतो, कारण तो त्याच्या आईवर थोडा का होईना रागवलेला आहे. आता लक्ष्मी जेव्हा घराच्या बाहेर पडते तेव्हा लक्ष्मी पाहते की तिला कळून चुकलेलं असतं की रेणुकाला खूप जास्त या सगळ्याचा त्रास झालाय, तिला मनस्ताप झालाय आणि म्हणूनच तिच्या डोळ्यातलं दुःख जे आहे ते तिला कळत असतं. मग आता लक्ष्मी रेणुकाशी बोलायला जात असते आणि रेणुकाला म्हणत असते की तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, जे काही चाल चाललंय त्यामध्ये सिद्धू थोडा रागवलाय, पण त्याचा राग हा लगेच निघून जाईल हेही मला माहिती आहे, तो काही तुमच्यावर जास्त रागवणार नाही, त्यामुळे तुम्हीही इतका विचार करू नका, असं देखील आता लक्ष्मी ही रेणुकाला समजून समजवू लागते. पण आता रेणुका म्हणते की त्याचं चिडणं स्वाभाविकच आहे, कारण त्याला असं वाटतंय की त्याच्या कठीण प्रसंगात मी त्याला साथ दिली नाही, पण मला तुम्हीच सांगा ना मी कशी त्रास साथ देणार होते, कारण मला साथ द्यायला गेले तर त्यातूनचही मला प्रॉब्लेमच आहे आणि म्हणूनच तर मी साथ देऊ शकले नाही आहे. घरात वातावरण असं आहे की मला स्वातंत्र्यपणे जगता येत नाही, जे स्वातंत्र्य तुम्हाला आहे ना ते स्वातंत्र्य मला नाही आहे आणि म्हणूनच ना तुम्ही कधीही उठून तुमच्या मुलीला तुमच्या जावयाला भेटायला येऊ शकता, पण माझं तसं नाही आहे. पण तुम्ही माझ्यासाठी प्लीज एवढं कराल का, तुम्ही अधूनमधून ह्यांची भेट घ्यायला येत जा. कसं आहे ना की त्यांची भेट घेणंसुद्धा माझ्यासाठी सुद्धा गरजेचं आहे, पण मला काही सततचं बाहेर पडता येणार नाही, पण तुम्ही असलात ना तर त्यांनाही तेवढा आधार वाटेल, असं देखील आता लक्ष्मी ही बोलत असते. आता रेणुकालाही खूप जास्त बरं वाटत असतं. तर दुसरीकडे मात्र आता इकडे क्लास शिकायला गेलेली जानू ही एक एक आता आरोह अवरोह शिकत असते. सा रे ग असं बोलत असतानाच तिला तिच्यासमोर बसलेले पंडित हे याचं मार्गदर्शन देत असतात आणि ते बरोबर तिच्याकडे बारीक लक्ष देऊन ऑब्झर्वेशन करत असतात. तिचा आवाज जेव्हा ते ऐकतात तेव्हा मात्र त्यांना ते सूर ओळखीचे वाटू लागलेले असतात. म्हणजेच काय तर हिचा आवाज त्या जयंत कानेटकरच्या बायकोप्रमाणेच आहे असाही ते विचार करू लागतात, कारण त्यांनी ते गाणं ऐकलेलं आहे आणि जेव्हा ते गाणं ऐकतायत ना तेव्हा मात्र आता त्यांना तेच वाटतं आहे जे की असं हिचा आवाज ऐकून त्यांना वाटत आहे. म्हणजेच ना आता तो आवाज ऐकून ना काही गोष्टी त्यांना रिअलाईज होत आहेत.
त्याच वेळेला आता मध्येच आहे ना नीट आवाजही निघत नसतो. मग मध्येच आवाजही नीट निघाल्या नाहीमुळे इकडे आता ते म्हणत असतात की थोडं तुम्ही पाणी घेऊन घ्या, म्हणजे कसं तुमचा आवाजही छान फुटेल आणि कंठही मोकळा होईल, असं आता त्यांनी सांगितलेलं असतं. आणि म्हणूनच आता जानू ही पाणी वगैरे पिते आणि त्यानंतर ती पुढे गायला सुरुवात करते. आता जानू जेव्हा पुढे गाणं गायला लागते तेव्हा मात्र आता ते पुन्हा एकदा तिच्याकडे पाहू लागतात आणि तिला म्हणतात की मला ना तुम्हाला एक सांगायचं आहे, तुमचा आवाज आहे ना सेम टू सेम ना त्या जयंत कानेटकरच्या बायकोप्रमाणे आहे. असं म्हटल्यानंतर इकडे आता काय करू आणि काय नको हे जानूला झालेलं असतं, कारण जानूला माहिती आहे की हा आवाज जर या माणसानं ओळखला तर आपलं काही खरं नाही आणि त्यामुळेच ना भयंकर असा भयंकर असं टेन्शन जे आहे ते आता जानूला आलेलं असतं. मग आता जानूला कळत नसतं की काय करावं ते, त्यामुळेच ना आता जानू पाहतच राहते आणि जानू म्हणत असते की नाही, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, ते आवाजाचे बांध असे असतातच ना थोडेसे सारखे, तसंच काहीसं हे झालेलं आहे, माझा आणि त्यांचा आवाज काही सारखा नाही आहे असं देखील आता ती म्हणू लागते आणि त्यांचा गैरसमज ती दूर करायचा प्रयत्न आता करत असते. त्याच वेळेला त्यांना हे सुद्धा पटत नसतं, कारण ही जी काही कारणं आहेत ती त्यांना न पटण्यासारखीच असतात आणि म्हणूनच ते म्हणतात की ओके ओके चालेल, आपण आपल्या पुढच्या कामाला सुरुवात करूया. मग आता पुढे ते आता आरोह अवरोहसुद्धा तिला नीट शिकवतात आणि त्यांचा आता हा जो क्लास असतो ना तो इथेच संपतो, फिनिश होतो. मग आता उद्या पुन्हा क्लासला यायचं. मग आता ती त्यांच्या गुरुचे म्हणजे त्या पंडितांचे पाय वगैरे पडते आणि त्यानंतर ते तिकडनं जाते. पण जेव्हा ना आता ती तिकडनं निघून जाते ना तेव्हा पंडित जाणाऱ्या जानूकडे बघत बसतात आणि त्यावेळेला ना आता त्यांना संशय आलेला असतो आणि ते तेच विचार करत असतात की हे जे काही चाललंय ना ते एक वेगळंच आहे, पण समजेलच हळूहळू असाही विचार ते करतात. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं लक्ष्मी आणि श्रीनिवास असतात. श्रीनिवास लक्ष्मीचं कौतुक करत असतात आणि लक्ष्मीला म्हणत असतात की अरेच्चा, काय झालं आहे अगं, आता तर तुमचा बिझनेस खूपच सुंदर चाललाय, मग आता कसलं टेन्शन आहे? आणि अगं बीनाने खीरही बनवली आहे, खीरही घे ना थोडीशी खाऊन, असं देखील आता तिला बोललं जातं. त्याच वेळेला आता खरं तर ना खूप मोठं टेन्शन जे आहे ना ते आता असतं ते इथे असणाऱ्या लक्ष्मीला, कारण लक्ष्मीने स्वतःच्या डोळ्याने आपल्या मुलीचा संसार पाहिलेला असतो आणि तो सुद्धा त्या पत्र्याच्या घरामध्ये. आणि त्यामुळेच ना आता ती म्हणते तू आणि भावनाने घर सोडले, गाडे पाटील नाव टाकले. हे ऐकल्यानंतर आता खूप मोठा धक्काच श्रीनिवास यांना बसतो. मग श्रीनिवासांना ती म्हणते की ते दोघंही जण पत्र्याच्या घरात राहत आहेत.
ही गोष्ट कळल्यावर श्रीनिवास म्हणतात की मग तू त्यांना इथे का घेऊन नाही आलीस? त्यावर श्रीनिवासांना लक्ष्मी म्हणते, आधी मलाही हेच वाटलं होतं की त्यांना इथे घेऊन यावं, पण ते गोष्ट मला पटली नाही. कारण मला असं वाटतं की मुलगी स्वतःचा संसार करते ना तर तिला तो जिद्दीने करू द्यावा, असं देखील आता बोललं जातं. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं, इकडे मात्र आता भावना आणि सिद्धू त्यांच्या घरी झोपत असतात आणि त्याच वेळेला आता भावनाला सिद्धू सांगत असतो की काय झालं आहे, तुझा मूड चांगला नाही दिसत आहे. नाही काही नाही, आज आई येऊन गेली, जरा बरं वाटलं, असं देखील सिद्धू म्हणतो. त्यानंतर आता तुम्ही तुमच्या आईसोबत ना आज बरोबर वागलात नाही, म्हणजे तुमचं वागणं ना मला पटलं नाही आहे, असं देखील आता ती डायरेक्टली बोलून टाकते. तेवढ्यात ना अचानकपणे घरची लाईट गायब होते. मग ती विचार करते की हे काय, लाईट कशी काय गेली, पण देवाकडची लाईट तर चालू असते. मग सिद्धूच्या लक्षात येतं की नक्कीच आहे ना बल्ब गेला असेल म्हणूनच अंधार पडला आहे एवढा. मग आता तो बल्ब गेला आहे तर आपण एक काम करूया का, पटकन आहे ना आपण हा बल्ब चेंज करूया, म्हणजे कसं आपल्याला प्रकाशही मिळेल. पण बल्ब कसा चेंज करायचा, आता त्यांच्याकडे वर चढायला टेबलही नसतं. मग सिद्धू ना भावनालाच आपल्या हातात उचलून घेतो आणि तिला वर चढायला सांगतो. तिला म्हणत असतो की चल आता पटकन हा बल्ब लावून घे आणि बल्ब लावलास की आता प्रकाश येईल. आता दोघांचाही छान असा बल्ब लावून होतो आणि इथे आता दोघांमध्येही छान असा रोमॅन्स फुलतो. दोघंही जण आता रोमॅन्टिक झालेले असतात आणि दोघंही जण एकमेकांमध्ये हरवून जातात. दुसरीकडे श्रीनिवास यांना आता भावनाची काळजी वाटत असते, पण भावना मात्र तिकडे रोमांस करत असते. भावना जी आहे तिला आता असं बाहेर राहावं लागते ही गोष्टच ना खूप जास्त अशी खटकत असते. म्हणूनच आता त्यांना वाटत असतं की ह्यांनी बाहेर राहू नये, हे असं कसं होईल, आणि म्हणूनच आता तू त्यांना घरी घेऊन यायला हवं होतं असं श्रीनिवास लक्ष्मीला म्हणतात. पण लक्ष्मी म्हणते की आपणही तर संसार केला आहे ना असा बाहेर राहून, तेव्हा आपण आपला संसार किती सुरळीत केला, किती छान केला, मग तीही करेल की तिचा संसार, तीही फुलवेल की, जसे आपण दिवस काढले तसेही तिलाही काढू देत, असं देखील आता लक्ष्मी बोलत असते. लक्ष्मी जेव्हा बोलते तेव्हा श्रीनिवास म्हणतात की तेव्हाची परिस्थिती वेगळी होती, तेव्हा एवढी महागाई नव्हती, आता महागाई पण बघितलीस का किती वाढली आहे, मग या सगळ्या गोष्टी जमणार आहेत का तिला? म्हणूनच मला असं वाटतं ना की या सगळ्या गोष्टी तिला जमणार नाहीत, म्हणून तू तिला आपल्या घरी आणायला पाहिजे होतंस, पण नको, त्यांचा त्यांचा संसार त्यांना करू दे, मला माहिती आहे ना दोघंही जण उत्तमरित्या संसार करतील, असं देखील आता लक्ष्मी श्रीनिवासांना बोलून समजावू लागते. त्यावर श्रीनिवासांना सुद्धा या गोष्टी पटतात. तर इकडे आता जानू घरी आल्यानंतर आपल्या डायरीमध्ये सगळी प्रॅक्टिस करत असते. जे जे काही शिकून आली ते एकदम व्यवस्थितपणे लिहित असते. आरोह अवरोह सा ग रे हे हे सगळं लाईनीत लिहित असते. आणि त्याच वेळेला आता जेव्हा ती हे लिहित असते ना तेव्हा ती गाणंसुद्धा गुणगुणत असते. आणि अचानकपणे लिहिताना ना तिच्या पेनाची शाई संपते. शाई पेनाची संपल्यामुळे आता तिला कळत नाही की काय करू आणि म्हणूनच ना ती खूप मोठ्या द्विधा मनस्थितीत अडकलेली असते. तिला आता कळत नसतं की काय करावं काय करावं, टेन्शन आलेलं असतं तिला. आणि त्याच वेळेला आता तेवढ्यातच विश्वा येतो आणि विश्वाने तर येताना आता तिच्यासाठी ना मस्त असं पेन आणलेलं असतं आणि तो आता तिला पेनही देतो आणि तिला म्हणत असतो की तुझ्यासाठी मी गिफ्ट आणले. त्याबरोबर ती आता ते गिफ्ट ओपन करून पाहते. गिफ्ट ओपन करून पाहिल्यानंतर तिच्या लक्षात येतं की हे तर पेन आहे आणि तुला कसं कळलं, म्हणजे मला खरंच या सगळ्याची गरज होती आणि प्रत्येक वेळेला माझ्या गरजेच्या वेळेला तू कसा येतोस यार धावून, मला कळतच नाही. आणि मला ज्या गोष्टी हव्या असतात त्याबरोबर तुला कशा कळतात हेही मला जरा कळू दे ना. त्यावर मात्र अगं तुला तर माहिती आहे ना आपली मैत्री ही किती जुनी आहे, मग आपल्या मैत्रीमध्ये या सगळ्या गोष्टी चालतातच ना आणि मग या सगळ्या गोष्टींची तुला गरज असेल आणि ह्या हव्या असतील हेही मला कळतं आणि म्हणूनच तर मी मला ओळखून गेलो आहे मी तुला आणि म्हणून मी तुलासाठी हे पेन आणले. मग बघ आवडलं का तुला हे पेन, कर व्यवस्थितपणे काय ते कर आणि लक्षात ठेव मी आहे कायम तुझ्यासाठी. आणि तुला जर काही अडथळा येत असेल तर पंडितजींना विचारून घे, कारण आता काही झालं तरी तुझं हे शिक्षण थांबायला नको, पूर्णपणे तू शिकून घे. दुसरीकडे आता लक्ष्मी आणि वीणा बसलेले असतात. आता मकर संक्रांत जवळ येत आहे. आता तिळाचे लाडू बनवायचे आहेत. तिळाचे लाडू बनवायचे आहेत म्हटल्यावर सगळ्या गोष्टी तर व्यवस्थित करायला हव्या, पण त्याच वेळेला आता लक्षात येतं की तिळाचे लाडू तर आपण बनवणार आहोत पण गूळ बारीक करायला हवा. लक्ष्मी रुचियाना गूळ गूळ पावडरची ॲड करते आणि म्हणत असते की ही गूळ पावडर जर असेल ना तर कोणतीही पावडर आपल्याला मिक्स केली तरी प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. म्हणजेच कसं गूळ बारीक वगैरे करायची झ-, झंझट नाही. एकदा का ही गूळ पावडर मिक्स केली ना का छान लाडू बनतात असं देखील आता ॲडव्हर्टाईज करत ती आता म्हणत असते. आता रुचियानाची स्पॉन्सरशिप यांना मिळालेली असते, त्यामुळे आता त्यांनी छान अशी त्याची एकदमच केलेली असते. दुसरीकडे सिद्धू आता गाडीने निघालेला असतो आणि तो इकडे तिकडे बघत असतो आणि तेवढ्यातच ना त्याला एका गाडीत ना त्या मुलाला पळवून घेऊन जात आहेत कोणीतरी व्यक्ती हे दिसतं. आणि जेव्हा त्याला हे सगळं लांबून दिसतं तेव्हा तोही विचार करतो की काहीतरी गडबड आहे आणि मग तो मुलगा त्याच्याकडे मदतीचा हाक मागतोय हेही त्याला कळतं. मग आता विचार येतो विचार येतो की काय करावं, त्या मुलाला तर वाचवावं लागेल. आणि मग काय, त्या मुलाला वाचवण्यासाठी त्याचे खूप जास्त कष्ट सुरू असतात. आता त्याच्या वाटेमध्ये आता मुद्दामून ना खिळेसुद्धा टाकले जातात जेणेकरून तो या वाटेत अडकायला हवा, त्याची गाडी पंक्चर व्हायला हवी, यासाठी त्याची तगमग आणि गडबड सुरू असते. आणि म्हणूनच तो आता बरोबर त्या वाटेनेच पुढेही जातो आणि त्या माणसांपर्यंत अखेरीस पोचतो. जी माणसं आता किडनॅप करायला आलेली असतात त्या माणसांपर्यंत परफेक्टली तो पोचलेला असतो आणि जिथे त्या मुलाला बांधून ठेवलेलं असतं ना त्या मुलाची सुद्धा तिथून सुखरूपपणे सुटका केली जाते. त्यामुळे आता सिद्धू जो आहे तो त्या मुलाच्या नजरेत एकदम सुपर हिरो बनतो. पण आता मुलगा सुटलेला असतो, पण त्या माणसांना सुद्धा सिद्धूने बेदम मारलेलं असतं. दुसरीकडे आता पिठाचं काम जे आहे ते आता पुढे घेऊन जायचं आहे हा बिझनेस या लक्ष्मीला, आणि त्यासाठी ती आता बाहेरही जाऊन हे पीठ सेल करणार असते. आणि यासाठी ती आता आजींनासुद्धा सांगत असते की आता थोडं घराकडे लक्ष देणं कमी होणार आहे, कारण आता बाहेरही मला बघायला लागणार आहे. तुम्ही बघितलं का आपल्या या ह्याचं सगळ्याचं नाव? मग आता ते नावही दाखवलं जातं आणि जेव्हा नावही दाखवलं जातं ना तेव्हा आजी फक्त डोळ्यानंच पाहत असतात. आणि जेव्हा आजी हे सगळं बघतात तेव्हा आजींनासुद्धा खूप जास्त आनंद होतो. मग आजी इकडे तिकडे पाहू लागतात आणि त्यानंतर मात्र आता आजी त्या हात हलवून आता आशीर्वादसुद्धा देतात. तेव्हा कुठे जाऊन लक्ष्मीला बरं वाटतं. लक्ष्मी म्हणत असते की तुम्ही जर अशा कायम माझ्यासोबत असाल ना तर मला बरं वाटतं. आता मला अगदीच ना दहा हत्तीचं वय आल्यासारखं झालंय. या बिझनेसमध्ये मला आपलं नाव मोठं करायचं आहे. एकदा का आपला बिझनेस मोठा झाला ना की सगळी स्वप्न पूर्णही करता येतील, असाच आता लक्ष्मीचा विचार असतो. मग आता लक्ष्मी ती पीठं वगैरे घेऊन आईंचा आशीर्वाद घेऊन बाहेर पडलेली असते, कारण तिला आता बाहेर जाऊन ही पीठं सेल आउट करायची असतात आणि यासाठी तिची खूप जास्त तगमग सुरू असते. तर दुसरीकडे आता जिथे आरती आणि त्याचसोबत बँकी त्यांचा फुलांचा धंदा घेऊन बसतात ना, त्याच गाडीवर आता ह्या दोघीही सून सासू सुना गेलेल्या असतात आणि तिकडे जाऊन आता हे पिठं विकणार असतात. कारण जेवढेही गिराईक आता तिथे येतील तेवढ्या गिराईकांना आपण सांगू शकतो ना की तुम्ही हे पीठ घ्या आणि हे घ्या असं. म्हणूनच आता ते तिथे जाऊन गेलेले असतात आणि तिथे पिठाची विक्री करत असतात. पण आता जेवढीही फुलं घ्यायला माणसं येतात ना तेव्हा फक्त पीठ बघतात आणि तिकडनं निघून जातात. ते काही पीठ घेत नाही, ती लोकं फुलं घेऊन निघून जातात. म्हणून वीणा आणि लक्ष्मी थोड्या नाराज असतात. मग वीणा आणि लक्ष्मीला आरती समजावते आणि म्हणत असते की हा बिझनेस आहे, असा चढ उतार तर येतच राहतो, पण मी काय म्हणते थांबा ना जरा, आपल्याला बिझनेस तर करायचा आहे, त्यासाठी मार्केटिंग करावी लागणार आहे आणि मार्केटिंग आपण अशी नाही तशी करतोच की, म्हणजे त्या दिवशी सिंचना वहिनींनी कशी मार्केटिंग केली होती या गोष्टी विसरताय का? मग तशीच मार्केटिंग आपण आताही करूया. म्हणजे नेमकी कशी, असं आता त्या दोघीही जणी आरतीला विचारतात. मग आरती आता त्या दोघींनाही सांगते की थांबा मी सांगते. आणि मग आता आरती पुढे येते आणि आरती तिथे येऊन मार्केटिंग करायला सुरुवात करते. म्हणजेच ना ती आता त्या बायकांना गोळा करते. तुमच्या चपात्या कधी फुगतात का? तुम्ही सकाळी केलेल्या भाकऱ्या रात्रीपर्यंत छान मऊ लुसलुशीत राहतात का? नाही राहत ना? मग एकदा हे पीठ घेऊन बघा.
कसं तुमची भाकरी जी आहे ती लुसलुशीत मऊही राहील. जी ॲडव्हर्टाइजमेंट केल्यानंतर पिठं घ्यायला खूप जास्त गर्दी तिथे बायकांची झालेली असते. लक्ष्मी आणि वीणाला तर हातही खाली करता येत नाही, एवढी भयंकर गर्दी तिथे झालेली असते. आणि त्यामुळेच ना इकडे मात्र त्या दोघीही खुश असतात. इकडे रवी आणि सुपर्णाचा सीन दाखवला आहे. सुपर्णाला आता कळलेलं असतं नीलांबरीकडून की हे दोघंही जण घर सोडून गेलेले आहेत आणि त्यामुळेच ना सुपर्णा खूप जास्त खुश असते आणि ती ड्रिंक पित असते आणि त्याच वेळेला ती चिअर्स करून रवीला सांगत असते. पण रवी आता तिला एक बॅड न्यूज देतो आणि म्हणतो की तुला एक गोष्ट सांगायची, मी एक आता गेलो होतो गव्हर्मेंट ऑफिसला, तिथे हरीश भेटला होता आणि हरीशकडनं मला कळलं आहे की भावनाच्या आईने पिठाचा कारखाना सुरू केला आहे, म्हणजे स्वतःची पीठही विकायला सुरुवात केली आहे. एकदा का त्यांचा बिझनेस मोठा झाला ना की त्यांच्यासाठी खूप जास्त सोयीस्कर होणार आहे. आनंदीची खिंड ते वन साईड लढवून पाहतील आणि आपल्याकडनं सगळं काही हिरवून जाईल असं देखील आता तो म्हणत असतो. इतकंच ना, मग आता सुपर्णा ठरवते की ह्यांचा आता पूर्णपणे जो बिझनेस आहे तो स्पॉईल करायचा, म्हणून पुढील भागामध्ये ती ना त्या मंदिराकडे गेलेली आहे आणि तो बिझनेस ना स्पॉईल करायचा प्रयत्न करतोय. पण जयंत ऐनवेळेला तिथे एंट्री घेतोय आणि या सगळ्यामधून ना मार्ग काढतोय आणि या सगळ्यामधून जो जेव्हा मार्ग काढतोय ना तेव्हा मात्र आता या सगळ्या गोष्टी ना एकदम सोयीस्कर होत आहेत. हे तर होतच आहे, पण दुसरीकडे ना आता ही ललिता घेऊन बाहेर निघालेली असते तनुला आणि तनुला सांगते की आपल्याला एका पुण्याला मीटिंगला जायचं आहे आणि घेऊन जाते त्या जयंतच्या घरीच. आणि जेव्हा ती जयंतचं घर बाहेरून पाहते तेव्हा तिला टेन्शन येतं. आता जानू तिथून कसा पळ काढले येणाऱ्या भागामध्येच आपल्याला पाहायला मिळेल. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.